आज दिनांक तीस दहा दोन हजार पंचवीस.
या महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव.
बाजार समिती वैजापूर उन्हाळा कांदा आवक पाच हजार दोनशे बारा क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर अठराशे रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती साक्री उन्हाळा कांदा आवक अकरा हजार सहाशे पन्नास क्विंटल, किमान दर नऊशे रुपये, कमाल दर अठराशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक पाच हजार दोनशे क्विंटल, किमान दर सातशे अकरा रुपये, कमाल दर एकोणावीसशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चौदाशे तीस रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक नऊ हजार नऊशे एकतीस क्विंटल, किमान दर चारशे पन्नास रुपये, कमाल दर सव्वीसशे सत्तावीस रुपये, सर्वसाधारण दर सतराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक सात हजार सहाशे ब्याऐंशी क्विंटल, किमान दर पाचशे रुपये, कमाल दर एकवीसशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती अहिल्यानगर उन्हाळा कांदा आवक त्रेपन्न हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर तेराशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती लासूर स्टेशन उन्हाळा कांदा आवक सहा हजार पाचशे क्विंटल, किमान दर दोनशे पन्नास रुपये, कमाल दर सतराशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर बाराशे रुपये क्विंटल.